जुगाई गवाळवाडी, जुगाई पानवल गवाळवाडी वर्सेस गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी दोन्ही संघांना पहिला पुकार. आता मात्र चालू झालेला सामना पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच त्या ठिकाणी जय हनुमान वेळवंड वर्सेस जय हनुमान झरेवाडी संघ. खरोखर दोन्ही संघ तुल्यबळ संघ. मित्रांनो, आपण ज्या सामन्याच्या आतुरतेनं वाट पाहत असता तोच सामना आपल्यासाठी घेऊन आले जंबुकेश्वर डांगेवाडी देवस्थान हातखंबा. खरोखरच एकदा जोरदार टाळत होते. दोन्ही संघांना शुभेच्छा असतील या सामन्यासाठी. पहिली चढाई शुभम आला होता, चढाईसाठी सज्ज झाला. पाहूया कोणती कामगिरी केली संत चढाई पाहिला. आता माझा प्रज्वल कळबडे ज्याची क्रमांक 2 पाहायला मिळतो आपल्याला. मोठा खेळाडू ज्याची निवड केली गेली तालुकास्तरीय स्पर्धेसाठी. युवा आता मात्र डॅश देण्याच्या प्रयत्नात त्या ठिकाणी रेडर मात्र सेफ दिला जातोय, 1 पॉईंट दिला जाईल जय हनुमान झरेवाडी संघाला. कुणाल गुरव चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया. आता थोडा आवाज सोडा. कुणाल गुरव जसे क्रमांक 3 पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया कोणवर चढाई करावी लागेल. दोन्ही संघ तुल्यबळ संघ पाहायला मिळतो आपल्याला. कोण जिंकणार कोण हरणार नक्कीच त्या ठिकाणी खरोखरच आता मात्र कुणाल गुरव शांत संयमी खेळी करत असताना आणि खरोखरच साहेब आपल्याला शुभेच्छा, आपण योग्य वेळी आलात सामना पाहण्यासाठी. पुन्हा प्रज्वल कळबडे चढाईसाठी सज्ज असेल. जसे मग 02 पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय प्रज्वल कळबडे. मोठं नाव आहे कबड्डी विश्वामध्ये, कारण प्रत्येक ठिकाणी हा जो खेळाडू आहे फ्रेश रेडर म्हणून. आता माझा जकडवून ठेवला गेलं त्या ठिकाणी सिद्धेश शिंदे आला आणि खरोखर दोन्ही पाय जकडवून ठेवले गेले सिद्धेश शिंदे, त्याला मात्र सुपर साथ मिळाली पूर्ण संघाची. खरोखर ज्या ज्या वेळेला एकीचं बळ मिळतं त्या त्या वेळेला मात्र सुंदर फळ सांगायला मिळतं. आता मग थर्ड रेड असेल, पाहूया कोणती कामगिरी करणार. थर्ड रेड साठी गेलाय तोच खेळाडू जसं क्रमांक 14 पाहायला मिळेल आपल्याला. शैलेश गुरव गेलाय. नक्कीच शैलेश गुरव पाहूया कोणती कामगिरी, टच पॉईंट घ्यावा लागेल किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल. आता माझा बोनस पॉईंट गेल्याच्या त्या ठिकाणी जकडवून ठेवला गेला. त्या ठिकाणी 00 विशाल कळबडे ब्लॉक केलं गेलं. बोनस पॉईंट दिला जातोय वेळवंड संघाला. पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय प्रज्वल कळबडे, झरेवाडी संघाचा स्टार खेळाडू, स्टार ऑफ झरेवाडी. नक्कीच अभि या नावानं प्रसिद्ध असलेला हा खेळाडू म्हणावा लागेल. प्रज्वल कळबडे मोठा खेळाडू आहे झरेवाडी संघाचा. कारण मित्रांनो मी आवर्जून सांगेन, युवा प्रसंग पाली संघाकडून या खेळाडूसाठी बोली लावली गेली आणि खरोखर यंदाच्या सत्रामध्ये आपल्याला तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये खेळताना पाहिलं. आता माझं पुन्हा एकदा तीच कामगिरी केले कोणी? हो हो हो, संकेत गुरव, संकेत गुरवना शैलेश प्रमाणच कामगिरी केली, जकडवून ठेवलं अभि याला. आता मात्र कुणाल गुरव गेलाय, चढाईसाठी सज्ज आहे. दुसरे क्रमांक 3 पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करणार कुणाल गुरव. मैदानामध्ये दाखल झालाय, चढाईसाठी सज्ज असेल वेळवंड संघाकडून. नक्कीच रोमांचक सामना पाहायला मिळेल आपल्याला. दोन्ही संघ तळाबुळ संघ, तुल्यबळ संघ पाहायला मिळतील. कुणाल गुरव आता मात्र संत चढाई करत असताना पाहूया चढाईसाठी कोण येतंय. आता मात्र असेल तो पाहायला मिळेल. टाइम आउट घेतला तर वेळवंड संघाकडून 3.
दुसऱ्या बाजूला जय हनुमान झरेवाडी संघ, म्हणजे हनुमान आता कोणाच्या बाजूला पाहणार? आता मात्र असेल पाहायला मिळेल आपल्याला जर्सी क्रमांक 00, सॉरी जर्सी क्रमांक 08 पाहायला मिळतो आपल्याला प्रसाद सनगरे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय प्रसाद. नक्कीच त्या ठिकाणी गरमागरमीचा सामना विचार जर केला दोन्ही संघाचा तुल्यबळ संघ. कोपरा दर्शक आहे संकेत गुरव, तर एका बाजूला साहिल धुमाळी वेळवंड संघाकडून. पाहूया कोणती कामगिरी केली जाते. प्रसाद सनगरे गेला होता, सेफ चढाई म्हणावी लागेल. आता मात्र शैलेश गुरव पाहायला मिळतोय चढाईसाठी सज्ज. जर्सी क्रमांक 14 पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी शैलेश गुरव असेल. नक्कीच त्या ठिकाणी कोण चढाई करत असताना शैलेश गुरव चकडवून ठेवलं गेलं. कोपरा रक्षक होता जर्सी क्रमांक 07 पाहायला मिळेल आपला सिद्धेश सनगरे असेल. कोपरा रक्षक सुंदर कामगिरी केली गेली झरेवाडी संघाकडून. पुन्हा एकदा प्रज्वल मैदानामध्ये दाखल झालाय. प्रज्वलचं वादळ मात्र वेळवंड संघाकडून थांबवलं जातंय, घोंगवलं जातंय. पाहूया कोणती कामगिरी करतोय प्रज्वल कळबटे. नाम तो सुना ही होगा, मॅन फ्रॉम झरेवाडी, झरेवाडीचा सितारा पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल असेल. आता मात्र पुन्हा एकदा तीच कामगिरी साहिल धुमाळी करायची होती. साहिल धुमाळी मात्र बाद दिला जातोय. एक गुण मिळेल झरेवाडी संघाला. आता मात्र शुभम शिंदे हा एक मोठा खेळाडू वेळवंड संघाचा, कोणती कामगिरी केली जाते शुभम शिंदे कडून. आता मात्र सुंदर कामगिरी त्या ठिकाणी विशाल आला, विशालला कुठेतरी टॅकल करायचं होतं मात्र डॅश दिलं गेलं शुभम शिंदे कडून. एक गुण दिला जातोय वेळवंड संघाला. आता मात्र पुन्हा एकदा असेल जसं क्रमांक 02 पाहायला मिळेल आपल्याला प्रज्वल कबड्डी चढाईसाठी सज्ज झालाय. मागच्या चढाईमध्ये साहिल धुमाळी साडा कोपरा रक्षक बाद केला होता तोच प्रज्वल कबड्डी झरेवाडी संघाचा. आता मात्र कोणती कामगिरी केली जाणार? थोडस मैदानामध्ये ओलं असल्यामुळं खेळाडू त्रास होताना पाहायला मिळतोय. प्रज्वल कबड्डी शांत सगळे मी खेळ करताना मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर त्यांना अपील केलंय पंचांकडे, टायमआउटचं अपील केलंय. पाहूया टायमआउट घेतला का? टायमआउट घेतला जातोय झरेवाडी संघाकडून. पाहूया शुभम शिंदे, शुभम शिंदे असेल कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. जर्सी क्रमांक 02 पाहायला मिळेल आपल्याला शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना त्या ठिकाणी, सॉरी डाव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना शुभम शिंदे पाहूया खोलवर चढाई करत असताना आता मात्र मिडलचा खेळाडू बाद करायचा होता शुभम शिंदेला. प्रयत्न फसला, तोच प्रयत्न पुन्हा एकदा करतोय शुभम शिंदे. कारण विचार जर केला थोडासा पाय घसरला आणि पाय घसरला तर कोपरा रक्षक मात्र सुंदर कामगिरी करतोय. पाहायला गेलं तर जर्सी क्रमांक 7 पाहायला मिळालं सिद्धेश सनगरे सुंदर कामगिरी करत असताना झरेवाडी संघासाठी पुन्हा एकदा प्रज्वल कळपटे मैदानामध्ये दाखल झालाय. बोनस गुण ऑफ असेल, लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज होतोय. कारण दोन मोठे खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात. एका बाजूला असेल साहिल धुमाळी तर दुसऱ्या बाजूला असेल शुभम शिंदे. पाहूया प्रज्वल आता मात्र चढाईसाठी कोण सज्ज असेल? पाहूया चढाईसाठी कोण सज्ज झालाय. कुणाल गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. पण जर्सी क्रमांक 3 पाहायला मिळतो आपल्या वेळवंड संघाचा हुकमी एक्का म्हणून ज्याची ओळख आहे, चपल चतुर म्हणून ज्याची ओळख आहे तोच कुणाल गुरव मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय चढाईसाठी झरेवाडी संघाच्या मैदानामध्ये. कारण सगळ्यांच्या नजरा ज्या आहेत ते या सामन्यावरती टिकून आहेत. आता मात्र पुन्हा एकदा थोडासा सामना पाय घसरला गेला आणि रेडर बाद दिला जातोय.
आता मात्र third raid, third raid, third raid. Jersey क्रमांक 08 प्रसाद सनगरे गेलाय. 2-2ची साखळी सजवली जाते प्रसाद सनगरेसाठी. कोणती कामगिरी करणार प्रसाद सनगरे पाहूया. आता मात्र खोलवर चढाई पाहायला मिळेल. त्या ठिकाणी कोपरा रक्षक पाहायला मिळतो संकेत गुरव असेल तर दुसऱ्या बाजूला विघ्नेश झीमन. त्याच्या संकेतच्या जोडीला पाहायला मिळेल सिद्धे शिंदे. विघ्नेश झीमन आला, ब्लॉक केला गेलं आणि आता मात्र झटापट पाहायला मिळाली. थोडाशा फरकाने का होईना प्रसाद सनगरे बाद दिला जातोय. एक पॉईंट मिळेल गोष्ट वेळवंड संघाला. काय पकड पाहायला मिळाली, खरोखर मेहनत झटापट पाहायला मिळाली. आता मात्र तोच शैलेश गुरव मैदानामध्ये दाखल झालाय चढाईसाठी. जर्सी क्रमांक 14 पाहायला मिळतो आपला शैलेश गुरव असेल. बाद केलाय कोणाला, ज्यानं मागच्या 2 चढायांमध्ये वेळवंड संघाचे खेळाडू बाद केले होते तोच जर्सी क्रमांक 07 सिद्धेश सनगरे. काय खेळी केली होती खरोखर शैलेश यानं. आता मात्र सुंदर कामगिरी करतो. आता मात्र प्रज्वल कळवटे पाहूया कोणती कामगिरी करतोय. वेळवंड संघाचा विचार जर केला तर कॉर्नर इनला पाहायला मिळेल आपल्याला साहिल धुमाळी, त्याच्या जोडीला शैलेश गुरव. त्यानंतर मिडलचा विचार जर केला शुभम शिंदे, विघ्नेश झीमन, त्यानंतर संकेत गुरव असेल कॉर्नर इनला, परत त्याच्या जोडीला असेल. आता मात्र किती खेळाडू बाद केले तर प्रज्वल यानं 2 खेळाडू बाद केलेत. साहिल होता, पुन्हा एकदा टॅकल त्याचा फसलाय आणि साहिल मैदानाच्या बाहेर जाऊन बसलाय. त्याच्या जोडीला असेल विघ्नेश झीमन पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र शैलेश गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. जसे क्रमांक 14 पायाने गडी करण्याचा प्रयत्न असा पडला, बोनस घेण्याचा प्रयत्न होता, तोही असफल ठरतोय का पाहूया. पंचांवरती कोणता दबाव दिला जातोय, कारण या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहतात रत्नागिरी हौशी कबड्डी असतील जे पंच जे आहेत, निकित पाळाबे सर असतील, पराग लोटणकर सर असतील, त्यानंतर संतोषजी कीर सर असतील, पंच प्रमुख आहेत, त्यानंतर मंगेशजी जोशी सर असतील, बदलचं काम पाहतायत. सुंदर कामगिरी पाहायला मिळते आपल्याला. खरोखरच चढाओढीचा चाललेला सामना. आता मात्र पुन्हा एकदा प्रज्वल कळबटे पाहूया कोणती कामगिरी करतोय. 2-2ची साखळी सजवली जाते प्रज्वल कळबटेसाठी. नक्कीच त्या ठिकाणी मोठा खेळाडू आहे जय हनुमान झरेवाडी संघाचा. मित्रांनो मी आवर्जून सांगेन की अतुलजी सावंत यांचा जो संघ जो आहे युवा प्रतिष्ठान पाली संघ, या युवा प्रतिष्ठान पाली संघामध्ये या झरेवाडी संघाचा जो सुपुत्र आहे प्रज्वल कळबटे याची रेडर म्हणून त्याची निवड केली गेली. त्याचप्रमाणे वेळवंड संघाचा जो साहिल धुमाळे आहे हाही खेळाडू युवा प्रतिष्ठान पाली संघाकडे तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो त्या खेळाडूंसाठी. हे खरोखरच एक नामांकित खेळाडू आहेत आणि या डांगेवाडीच्या मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतो. आता माझा शिवम शिंदे जसे क्रमांक 2. तर या खेळाडूच्या बाबतीत सांगायचं झालं खरोखरच याच्या वडिलांनी अनेक स्पर्धा आपल्या गाजवल्या, त्याच वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून हाच शिवम शिंदे पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय, चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कुठली कामगिरी करतोय शिवम शिंदे. जसे क्रमांक 2 पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच हा रोमहर्षक सामना जे जे रसिक प्रेक्षक या मैदानामध्ये पाहण्यासाठी आले, सर्वांचं कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत असेल. त्याचप्रमाणे आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय परशुरामजी कदम साहेब यांचंही मनापासून हार्दिक स्वागत करतो. साहेब आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, खरोखरच मनापासून हार्दिक स्वागत आहात आणि योग्य त्या वेळी आलात, मोठा सामना पाहण्यासाठी आलात. खरोखरच या ठिकाणी आपलं शेड्यूल असं व्यस्त असतं आणि वेळात वेळ काढून या ठिकाणी हाफ टाइम झाला. हाफ टाइम स्कोर कार्डचा विचार जर केला 6-8, 2 गुणांच्या आघाडी आहे झरेवाडी. सॉरी 8-8.
8-8.
सॉरी, थोडंसं माझ्यापासून लांब आहे, त्याच्यामुळे बघताना मला थोडा प्रॉब्लेम होतोय, समजून घ्या. मी सुद्धा एक छोटा कलाकार आहे.
मित्र
तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल आपल्याला पानवल गव्हाणवाडी. दोन्ही संघांना दुसरा पुकार. आता मात्र पुन्हा एकदा हाफ टाइम स्कोर कार्डचा विचार जर केला 8-8, दोन्ही संघ टायच्या दिशेने चाललेत. आता मात्र प्रज्वल कळवडे चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय. 8-8 असेल, पाहूया प्रज्वल. आता मात्र कोण जातोय पाहूया. शैलेश गुरव असेल, चढाईसाठी सज्ज झालाय. जर्सी क्रमांक 14 पाहायला मिळेल आपल्याला, कारण तीन मोठे खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात वेळवंड संघाचे. एका बाजूला असेल वैष्णव गुरव, दुसऱ्या बाजूला साहिल धुमाळी आणि विघ्नेश झिमन. मग तीन मोठे खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात, तेच मैदानावर दाखल केले जातील का? शैलेश गुरव आता मात्र बाबू आला, दोन्ही पाय जखडवून ठेवले गेले. बाबूकडून सूरज कळबडे, जर्सी क्रमांक 01 वैष्णव शैलेश गुरवला बाद दिले गेले. आता मात्र सुपर टॅकल ऑन असेल, पाहायला मिळेल आपल्याला कोणती कामगिरी करणार प्रज्वल कळबडे, पाहूया. दादा थोडं मागे थांबा दादा. पुन्हा एकदा प्रज्वल कळबडे पाहायला मिळेल आपल्याला, कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. शांत संयमी खेळी करत असताना मैदानामध्ये पुन्हा एकदा दाखल झाला. आता मात्र चढाईसाठी वेळवंड संघाकडून सज्ज असेल शुभम शिंदे पाहायला मिळते आपल्याला. खरोखरच रोमांच झालेला सामना. विचार जर केला तर 8-9. आता मात्र सुंदर कामगिरी करतोय, कोपरा रक्षकाला बाद करतोय. Third raid, third raid, third raid. मोठी कामगिरी करायची आहे, कोणती कामगिरी केली जाईल? पॉइंट मात्र घेतला जावा लागेल. बोनस गुण ऑफ असेल, 2-2 ची साखळी सजवली जाते.
मॅडम घे, मॅडमला घेऊन ये.
कृपया मॅडम येतात त्यांना प्लीज साईड द्यायचे. आता मात्र सुंदर पकड पाहायला मिळाली शुभम शिंदे कडून. जरा साईड द्या, मॅडम येत आहेत. एक मोठं नाव आहे, सन्माननीय हातखंबा जिल्हा परिषद गटातील विभाग प्रमुख शिवसेना सन्माननीय विद्याताई बोंबले मॅडम या ठिकाणी आले आहेत. त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो.
व्यासपीठ येण्यासाठी कृपया जरा जागा द्यायचे.
जरा बाजूला व्हायचंय. धन्यवाद मॅडम, आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा वैष्णव आता मात्र वैष्णव गुरव असेल पाहायला मिळतो आपल्याला, चढाईसाठी सज्ज असेल प्रज्वल. काय सामना रंगलाय, 9-10, 9-10, 10-9, 9-10, 10-9. आता मात्र पुन्हा एकदा प्रज्वल कळबडे चढाईसाठी सज्ज असेल. जसे मग 0-2 बोनस गुण ऑफ असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय प्रज्वल. खोलवर चढाई करत असताना कारण कॉर्नरिंगचा विचार जर केला, एका बाजूला संकेत गुरव तर दुसऱ्या बाजूला शुभम शिंदे. आता मात्र त्या ठिकाणी शुभम शिंदे होता, सॉरी सिद्धेश शिंदे होता. सिद्धेश शिंदे कडून चूक पाहायला मिळाली. खरोखरच आपण जर प्रज्वल सारख्या मोठ्या खेळाडूला जर पकड करायची असेल तर एकीचं बळ असावं लागतं. एकीचं बळ जर असेल पुन्हा एकदा शुभम शिंदे टाइम आउट घेतला जातो.
या ठिकाणी उपस्थित सन्माननीय सभापती विद्याताई बोंगले.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. प्रज्वल गडबडे चढाईसाठी सज्ज असेल. झरेवाडी संघाचा हा मोठा खेळाडू. 2-2ची साखळी सजवली जाते. वेळवंड संघाकडून पाहूया कोणती कामगिरी केली जाईल. कारण गुणतालिकेचा विचार जर केला 10 11 11 10 10 11 11 10. आता मध्ये प्रज्वल गडबडे कोणती कामगिरी करणार झरेवाडी संघासाठी? संकेत अटक केलं गेलं त्या ठिकाणी. पाहूया किती गडी बाद केले. रेडर बाद दिला गेला. एक गुण मिळतोय वेळवंड संघाला. नक्कीच त्या ठिकाणी रेडर बाद दिला गेला. पंच होते तिकीट पाळावे सर. आता मध्ये पुन्हा एकदा असेल वैष्णव गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणत्या पाहुणा कामगिरी करतोय. लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर त्या ठिकाणी टाइम रेड केलं जातंय. वैष्णव गुरवकडून कोणती खेळण्याची संधी मिळते. आता पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज झालाय वैष्णव गुरव असेल. पाहूया मोठा सामना हातखंबा पाली पंचक्रोशी मध्ये ज्या सामन्याची रसिक प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतं तोच सामना आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतोय. एका बाजूला जय हनुमान झरेवाडी तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड संघ. आता मात्र हनुमान कोणाच्या बाजूने पावणार? कारण विचार जर केला 10 12 12 10 10 12. आता मात्र पुन्हा एकदा जसे क्रमांक 00 पाहायला मिळतोय आपल्याला. विशाल गडबडे चढाईसाठी आलाय. कारण प्रज्वल सारखा मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतोय. विशाल कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी? कारण ज्या ज्या वेळेला प्रज्वल बाहेर असतो त्या त्या वेळेला मात्र विशाल मात्र सुंदर कामगिरी करतोय. पाहूया विशाल आता मात्र शांत संयमी खेळी करतो. पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल. आता मात्र पुन्हा एकदा शुभम शिंदे असेल चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया शुभम शिंदे पाहायला मिळेल आपल्याला. त्या ठिकाणी चढाईसाठी गेलाय. जसे क्रमांक 02 पाहायला लाईन क्रॉस केली. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला येऊन थांबलाय. शांत झालाय, संयमी झालाय. पुन्हा ते खेळण्यास सज्ज होतोय शुभम शिंदे. काय खेळी करतोय आपल्या संघासाठी. बोनस गुण ऑफ असेल. 2-2-1 ची साखळी सजवली जाते. कॉर्नरिंगचा विचार जर केला तर विशाल कलबडे आपल्याला पाहायला मिळतो. मिडलचा विचार जर केला तर सूरज कलबडे म्हणजे बाबू एक बलाढ्य खेळाडू. पाहूया चढाईसाठी सज्ज असेल का. पुन्हा एकदा विशाल चढाईसाठी आलाय. पाहूया कोणती कामगिरी विशाल कलबडे पाहूया कोणती कामगिरी करणार या चढाईमध्ये वेळवंड संघाच्या मैदानामध्ये. वेळवंड संघाचा विचार जर केला तर नक्कीच त्या ठिकाणी जवळजवळ 2 खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं 10-12. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं 10-12 10-12.
सर बरी तयारी. एक पॉईंट
यानंतर होणारा सामना असेल एका बाजूला थर्ड रेड असेल शुभम शिंदे. मोठी कामगिरी करावी लागेल. टच पॉईंट घ्यावा लागेल. टच पॉईंट किंवा बोनस गुण ऑन असेल. आता म्हणजे बाबू आला आणि बाबू कडून चूक पाहायला मिळाली. खरोखरच त्या ठिकाणी थोडासा दबाव पाहायला मिळाला बाबूवरती. सूरज कळबटे जसे क्रमांक 01. आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी केली जाईल. आता मात्र ती चूक पाहायला मिळाली आपल्याला शैलेश गुरव याच्याकडून.
काय गडबड करतात काय समजत.
फालतूगिरी चालली.
पुन्हा शुभम शिंदे. यानंतर होणारा सामना असेल जुगाई पानवल गावावाडी वर्सेस उत्कर्ष बोंबलेवाडी संघ. दोन्ही संघांना अंतिम पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीनं मैदानाच्या दिशेने यायचंय. आता माझा शुभम शिंदे हाताने गणित प्रयत्न होता, प्रयत्न. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. गुणफलक असेल 12-13, एक गुणांच्या आघाडी आहे वेळवंड संघाकडे. आता मात्र पुन्हा एकदा टाइमआउट घेतला जातोय वेळवंड संघाकडून. पाहूया कोणती रणनीती.
मित्र विलासजी बोंबले यांचं आगमन, त्याचबरोबर सन्माननीय ॲडव्होकेट सुयोग कांबळे यांचं आगमन झालेलं आहे. कृपया आपण स्थान पडण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. दोन्ही मान्यवरांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
तो वरती काय बघणार आहे?
आता मात्र पुन्हा एकदा प्रज्वल केला जातो. विघ्नेश जीमन थोडासा अटॅक पाहायला मिळाला विघ्नेश जीमन वरती प्रज्वल याचा एक पॉईंट दिला गेला झरेवाडी संघाला. शुभम शिंदे पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. शुभम शिंदे चढाईसाठी सज्ज झालाय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला तर शुभम शिंदे कडून. पाहूया तीच कामगिरी पुन्हा एकदा केली जाईल का, कारण बाबू पाहायला मिळतोय. आता मात्र बाबूवरती अटॅक पाहायला मिळाला शुभम शिंदे याचा. पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज झाला शुभम शिंदे. कोणती कामगिरी करणार आपल्या वेळवंड संघासाठी? आता मात्र जकडवून ठेवलं गेलं. कोपरा रक्षक होता त्या ठिकाणी, कोपरा रक्षकाकडून सुंदर कामगिरी पाहायला मिळाली.
शे, फालतूगिरी केला माहिती आहे. आता लोन होईल.
आता मात्र पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन असेल. वैष्णव गुरव साहिल धुमाळी मैदानामध्ये दाखल झाले. प्रज्वल असेल चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी केली जाते. आता मात्र दोन्ही पाय जकडवून ठेवले होते.
शे, 4 पॉईंट गेले.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटं. टाइमआउट घेतला जातोय वेळवंड संघाकडून.
फालतूगिरी झाली माहिती आहे.
पॉईंटचा विचार जर केला 15-13. वैष्णव गुरव कोणती कामगिरी करतोय पाहूया आपल्या संघासाठी. वैष्णव गुरव खोलवर चढाई करत असताना बाबू आला त्या ठिकाणी, डॅश दिलं गेलं, बोनस पॉईंट दिला गेला. 1+2 पॉईंट झरेवाडी संघ. पुन्हा एकदा कॉलिंग झालाय. आता मात्र पुन्हा एकदा प्रज्वल कबड्डी अभि झरेवाडी गावचा सीताराम म्हणावा लागेल. तर दोन्ही संघांचा विचार जर केला प्रज्वल आणि साहिल धुमाळी दोन्ही संघ तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये एकाच संघाकडून खेळताना पाहायला मिळतात.
अरे संकेत मार ना.
एका बाजूला साहिल असेल, आता त्याच साहिलला मैदानाच्या बाहेर अडवलं जातंय.
ए संकेत,
नक्कीच त्या ठिकाणी 1 पॉईंट दिला जातोय झरेवाडी संघाला. पुन्हा एकदा विघ्नेश धीमान असेल, पाहूया कुठली कामगिरी करायला पाहायला मिळेल. तर विचार जर केला 15. आता मला सुंदर पकड पाहायला मिळाली. कोपरा रक्षक होता त्या ठिकाणी, कोपरा रक्षकाकडून सुंदर कामगिरी पाहायला मिळाली.
हे शेवटच्या क्षणात असं
पुन्हा एकदा प्रज्वल चढाईसाठी सज्ज असेल. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. गुणफलकाचा विचार जर केला 14-20, खरोखर 6 गुणांच्या आघाडी आहे ती झरेवाडी संघाकडे. पाहूया ही आघाडी बिघाडी करून सोडणार का जय हनुमान वेळवंड संघ. नक्कीच रोमहर्षक झालेला सामना पाहायला मिळतो आपल्याला.
काही सामना रंगलाय. खरोखर विचार जर केला दोन्ही संघांचा बलाढ्य संघ आहेत. अनेक रसिक प्रेक्षक या सामन्याच्या आतुरतेने वाट पाहत असतात. तोच सामना मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. प्रवेश करेल पाहूया दोन्ही संघांना अंतिम पुकार. मित्रांनो प्लीज दोन्ही संघांना विनंती असेल आपण खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचंय. आता माझा संकेत गुरव कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी, वेळवंड संघासाठी पाहूया. संकेत गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. खोलवर चढाई करावी लागते, पॉईंट्स मात्र घ्यावे लागेल. तर विचार जर केला बोनस पॉईंट दिला जाईल, नक्कीच बोनस पॉईंट दिला जातोय. मग एक गुण मिळेल वेळवंड संघाला. 20-15, 15-20, 20-15. पाहूया प्रज्वल आता मात्र कोणती कामगिरी करणार. झरेवाडी सामना संपायला शेवटचं मिनिट असेल. खरोखरच त्या ठिकाणी मोठा खेळाडू आहे प्रज्वल कबड्डी. पाहूया कोणती कामगिरी करतोय. आता मात्र सुपर रेड कोण लावणार का वेळवंड संघाकडून, कोण रिस्क घेणार, संकेत गुरव की शुभम शिंदे? नक्कीच विचार विनिमय केले तर मैदानामध्ये प्रज्वलची रेड असताना दोन्ही संघा वेळवंड संघाच्या मैदानामध्ये विचार विनिमय केले जाते. रणनीती आखल्या जात आहेत. शेवटची 2 मिनिटं डिक्लेअर केली गेली. त्या 2 मिनिटांमध्ये संकेत गुरव आलाय. पुन्हा एकदा सामना संपायला शेवटचं मिनिट असेल. शुभम शिंदे पाहायला मिळेल आपल्याला. सॉरी, संकेत गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. कोणती कामगिरी करतोय पाहूया आपल्या संघासाठी. बोनस घेऊन घेऊन पुन्हा एकदा मैदानात दाखल झालाय.
अरे हेच मारला तुम्ही फालतू काय झालं असतं.
आता मात्र third raid, third raid, third raid मोठी कामगिरी करायची आहे. जर्सी क्रमांक 08 पाहायला मिळतो आपल्याला प्रसाद सनगरे असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला येऊन थांबलाय. टच पॉईंट घ्यावा लागेल. आपण जर टच पॉईंट घेतला तर मैदानामध्ये दाखल केलं जाईल प्रसाद सनगरे याला, नाहीतर बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. प्रसाद सनगरे पाहूया कोणती कामगिरी करतोय, कोणती रिस्क न घेता मिडलला येऊन थांबलाय. नक्कीच त्या ठिकाणी टाइम व्हॅलिड केला जातोय प्रसाद सनगरेकडून. आता मात्र प्रसाद पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय आणि सामना संपलाय. सामना विजयी झालाय जय हनुमान झरेवाडी संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे जय हनुमान वेळवंड संघ उपस्थित झाला, त्यांचंही मनापासून आभार.